SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, SM7 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मुसळधार पावसामुळे आणि वाहतूक सुविधा नसल्यामुळे खानापूर तालुक्यातील आमगाव गावातील महिलेला उपचारासाठी ग्रामस्थांनी चक्क स्ट्रेचरवरून 4 किलोमीटर पायपीट करत रुग्णवाहिकेतून उपचारासाठी खानापूरला आणले.
आमगाव गावातील महिला हर्षदा हरिश्चंद्र घाडी, वय 38, हिला शुक्रवारी सायंकाळी छातीत दुखून श्वसनाला त्रास होऊ लागला. गावात तिच्यावर प्रथमोपचार करण्यात आले, पण काही उपयोग झाला नाही. पावसामुळे गावाचा संपर्क तुटला असल्याने गावातील एका शिक्षकाने 108 क्रमांकावर संपर्क साधून रुग्णवाहिका आणायला सांगितले. गावातील लोकांनी बांबू आणि अन्य साहित्य वापरून स्ट्रेचर तयार केले. नंतर गावातील 15-20 जणांनी त्या महिलेला चक्क स्ट्रेचरवरून बांधून धो धो पावसात 4 किलोमीटर अंतर चालत कापले. आळीपाळीने ग्रामस्थ महिलेला नेण्यासाठी स्ट्रेचर पकडत होते. पाऊस लागू नये म्हणून महिलेला प्लास्टिकने झाकले होते. एक जण तिच्या चेहऱ्यावर पाणी पडू नये म्हणून छत्री धरून चालला होता. अखेर 4 किलोमीटर अंतर पार केल्यावर तिला रुग्णवाहिकेतून खानापूर येथे उपचारासाठी नेण्यात आले. तेथे उपचार करण्यास प्रारंभ झाला.